आज इंदापूर विधानसभा मतदारसंघाचे परिवर्तन विकास आघाडीचे उमेदवार सन्माननीय प्रवीण भैया माने यांना काही संघटनांनी, काही पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी पाठिंबा दिला आहे. काहींनी पाठिंबा दिला आहे आणि काहींनी प्रत्यक्षपणे परिवर्तन विकास आघाडीमध्ये प्रवेश केला आहे. या प्रवेशाच्या निमित्ताने या ठिकाणी आयोजित केलेल्या या पत्रकार परिषदेला उपस्थित असलेले इंदापूर विधानसभा मतदारसंघाचे परिवर्तन विकास आघाडीचे उमेदवार सन्माननीय प्रवीण भैया माने, उपस्थित परिवर्तन विकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी आणि उपस्थित पत्रकार बंधूंनो, इंदापूर विधानसभेचा प्रचार आता वेग धरायला लागला आहे आणि या प्रचारामध्ये जर आपण बघितलं तर प्रवीण भैया माने यांची उमेदवारी जी जनतेने दिलेली आहे त्या उमेदवारीला आता समाजाच्या विविध स्तरातून पाठिंबा मिळण्याचं सत्र चालू झालेलं आहे. जे मागच्या 8 दिवसामध्ये आम्ही लोकांपुढे जाऊन भूमिका मांडतोय ती भूमिका सामान्य मतदाराला या ठिकाणी पसंत पडत आहे आणि ह्या दोन आजी माजी मंत्र्यांच्या जाचाला वैतागलेली जनता या ठिकाणी आमच्या परिवर्तन विकास आघाडीचे उमेदवार प्रवीण भैया माने यांना रोज नवीन नवीन कार्यकर्ते पाठिंबा देत आहेत, सामान्य लोक पाठिंबा देत आहेत, मतदार पाठिंबा देत आहेत आणि त्याच्यामुळंच या दोघांच्याही पायाखालची वाळू आता सरकलेली आहे. आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये सर्वप्रथम ज्यांनी आमच्या उमेदवारीला या ठिकाणी पाठिंबा दिला त्यामध्ये मातंग एकता आंदोलन संघटना यांचा जाहीर पाठिंबा प्रवीण माने यांच्या उमेदवारीला या ठिकाणी त्यांनी दिला आहे, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो, धन्यवाद देतो. त्याचबरोबर श्री तानाजी भोंग, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस, किसान काँग्रेस यांचा पाठिंबाही प्रवीण भैया माने यांना या ठिकाणी त्यांनी दिला आहे, त्यांना धन्यवाद देतो. त्याचबरोबर इंदापूर तालुका काँग्रेसचे उपाध्यक्ष राहुल आचरे यांनीही प्रवीण भैयांना आज पाठिंबा दिला आहे, त्यांनाही या ठिकाणी मी धन्यवाद देतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, या ठिकाणी विविध संघटना ज्या आहेत, ज्या समाजाच्या प्रश्नासाठी काम करतात, त्या संघटनामध्ये पुणे जिल्हा नाभिक समाज संघटनेचे उपाध्यक्ष सन्माननीय चक्रदास सूर्यवंशी साहेब यांनी आपल्याला पाठिंबा दिला, त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो.
नाभिक समाज इंदापूर तालुक्याचे अध्यक्ष अनिल सूर्यवंशी यांनी या ठिकाणी आज आपल्याला या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. त्याचबरोबर नाभिक समाज तालुका उपाध्यक्ष वैभव सूर्यवंशी, म्हणजे नाभिक समाजाने पूर्णपणे या ठिकाणी प्रवीण भैया माने यांच्या उमेदवारीला पाठिंबा दिला आहे. त्या सर्वांचं मी या ठिकाणी धन्यवाद देतो. त्याचबरोबर आपल्या पिंपरी बावड्याच्या शेजारच्या पिंपरी या प्रमुख गावचे सरपंच माननीय सुदर्शन काका बोडके यांनी परिवर्तन विकास आघाडीमध्ये प्रवेश केला, त्याबद्दल त्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो, त्यांना धन्यवाद देतो. त्यांच्यासोबत पिंपरीचे ग्रामपंचायत सदस्य आबासो बोडके हेही या ठिकाणी आपल्याबरोबर आलेले आहेत, त्यांचंही स्वागत करतो. त्यांच्यासोबत राजेंद्र बोडके, उदय बोडके यांनी आपल्या परिवर्तन विकास आघाडीला पाठिंबा दिलेला आहे. त्याचबरोबर निमगाव केतकी गावामध्ये काम करणारे एक धडाडीचे कार्यकर्ते श्री शाहिद मुलानी, सूरज मुलानी, सूरज मिसाळ, बाळू मिसाळ, सनी मिसाळ, काळूराम मिसाळ या सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी परिवर्तन विकास आघाडीचे उमेदवार प्रवीण भैया माने यांना पाठिंबा दिला आहे. त्याबद्दल मी परिवर्तन विकास आघाडीच्या वतीने त्यांचं इथं स्वागत करतो, त्यांना धन्यवाद देतो आणि आभार मानतो. आज आपण बघता इंदापूर तालुक्यामध्ये तिसरा पर्याय या ठिकाणी निर्माण झाल्यामुळं खरं तर विधानसभेचं निवडणूक म्हणल्यावर विकासाच्या मुद्द्यावर लढली गेली पाहिजे होती, परंतु आजच्या विधानसभेचं इंदापूरचं चित्र हे थोडंसं वेगळं आहे. कारण ज्यावेळेस भैयांची उमेदवारी डिक्लेअर केली प्रवीण मानेंची, त्यावेळेस तिथं 15,000 लोकांचा जनसमुदाय हा सामान्य मतदार त्या ठिकाणी जमला होता. सगळी मीडियाही तिथं होती, तालुक्यातील सर्व लोकांनी ती आमची सभा बघितली आणि त्यानंतर जनतेने दिलेली उमेदवारी मानेदादांना आग्रह केला, सगळ्या कार्यकर्त्यांना आग्रह केला की आता आम्ही दोघंही, आम्ही सर्व जनता ह्या दोघांच्याही कारभाराला कंटाळलोय, एक तिसरा पर्याय तालुक्यापुढे ठेवा. आणि त्याच्यामुळं प्रवीण भैया माने यांची उमेदवारी खरं तर त्या ठिकाणी दिली गेली. आणि जसा जसा प्रचार पुढं चाललाय तसं तसं सुरुवातीला त्यांनी या तिसऱ्या उमेदवाराला कमी लेखण्याचं काम केलं होतं. ह्यांच्याबरोबर नेतेच नाहीत, ह्यांच्याबरोबर कार्यकर्तेच नाहीत, सगळ्या संस्था आमच्या ताब्यात आहे, आम्ही तालुक्याचे आमदार आहोत, अशा प्रकारचा एक वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न सुरुवातीच्या काळामध्ये प्रचाराच्या या तालुक्यामध्ये झाला. परंतु मागच्या 8 दिवसाचं जर चित्र आपण बघितलं तर आज तालुक्यामध्ये सर्वात जास्त प्रचाराची आघाडी जर कुणी घेतली असेल तर ते परिवर्तन विकास आघाडीचे उमेदवार प्रवीण भैया माने यांच्या कार्यकर्त्यांनी घेतलेली आहे, हे मान्य करावं लागेल. आणि त्यामुळं काय झालंय की आपल्याला कुणीतरी विरोध करू शकतो ही भावना त्यांना झोप येऊन देत नाही. तालुक्यातील लोक त्याला सर्वसामान्य मतदार पाठिंबा देतोय. ही भावना ह्या आजी माजी मंत्र्यांना सहन होत नाही आणि त्याच्यामुळं त्यांनी या ठिकाणी एक नवीन प्रयोग चालू केला आहे तालुक्यामध्ये. इतक्या दिवस ते म्हणत होते की आम्ही तिसऱ्या उमेदवाराच्या मागे कोणच जाणार नाही आणि स्वतः उमेदवार ज्या स्टेजवर होते, एक सभा झाली मागच्या 5-6 दिवसामध्ये की वाढता जनतेचा पाठिंबा बघून घाबरगुंडी त्यांची उडाली आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार गटाचे जे तालुका अध्यक्ष आहेत श्री हनुमंत कोकाटे साहेब यांनी भर सभेमध्ये, भर भाषणामध्ये आमच्या उमेदवाराला या ठिकाणी धमकी दिली आणि त्यांनी भर सभेत असं वक्तव्य केलं की जे उमेदवार आहेत त्या उमेदवारांना, प्रवीण मानेंना आणि त्यांच्या वडिलांना, मानेदादांना आम्ही तालुक्यात फिरून देणार नाही. आणि त्या स्टेजवर आत्ताच्या विधानसभेचे उमेदवार आणि आत्ताचे सध्याचे विद्यमान आमदार भरणे मामाही होते, ते त्या ठिकाणी टाळ्या वाजवत होते. मग अशी धमकी द्यायचं मुळात कारण काय? तुम्ही तुमच्या पद्धतीने प्रचार करा, आम्ही आमच्या पद्धतीने प्रचार करतोय. शेवटी प्रचार म्हणजे तरी काय असतं की बाबा आम्ही उमेदवार आहोत, बाबा आम्ही काय विकासाचं काम करू ह्याच्यावर बोललं पाहिजे, लोकांसाठी काय काम करू ह्याच्यावर बोललं पाहिजे. तुमचे प्रश्न कसे सोडवू याबद्दलची भूमिका मतदार राजापुढं मांडणे आणि त्यांना पटलं तर मतदार राजा आपल्याला मतदान करेल, असं साधारणपणे प्रचाराचं सूत्र असतं. परंतु इंदापूरमध्ये यांच्या पायाखालची वाळू सरकल्यामुळं प्रचाराचं सूत्र बदलवण्याची भूमिका या दोन्ही उमेदवारांनी घेतली. सर्वप्रथम मी यांचा या ठिकाणी उमेदवाराच्या वतीनं निषेध करतो की लोकशाही पद्धतीने आम्ही भूमिका मांडत असताना तुम्ही आम्हाला दमदाटीची भाषा केली, त्या दमदाटीला आम्ही भीक घालत नाही. इंदापूर तालुक्यातील सर्वसामान्य जनता त्या ठिकाणी ह्या असल्या दादागिरीला कधीही भीक घातलेली नाही, त्यामुळे आम्हाला त्या गोष्टीचा काय फरक पडत नाही. परंतु असं दबावाचं तंत्र आलं तर पोलीस प्रशासनाला सुद्धा माझी या ठिकाणी विनंती आहे की जर उमेदवारालाच फिरून न देण्याची धमकी भर सभेत देत असतील आणि विद्यमान आमदार त्या ठिकाणी त्यांना सपोर्ट करत असतील तर हे लोकशाहीच्या दृष्टीने आणि ह्या एकूणच इलेक्शन प्रक्रियेच्या दृष्टीने अतिशय खेदजनक आहे, अतिशय दुःखदायक आहे. लोकांमध्ये भीती पसरवणारं हे चित्र या ठिकाणी निर्माण होत आहे. पोलीस प्रशासनाने त्यांना तंबी देऊन त्यांची दखल घ्यावी. तरी आम्ही प्रचार या ठिकाणी जोमाने चालू ठेवला आहे. परंतु आता दुसरे जे उमेदवार आहेत श्री हर्षवर्धन पाटील साहेब यांनी काल इंदापूरमध्ये एक वक्तव्य केलं. सर्वप्रथम तर ते म्हणत होते की माझ्या कॉम्पिटिशनलाच कुणी नाही आहे, मी एकटाच उमेदवार आहे. मग कालच्या एका प्रचार सभेमध्ये त्यांनी असं वक्तव्य केलं की प्रवीण माने ही भरणे मामा यांची बी टीम आहे.
आणि हे भाजप पुरस्कृत उमेदवार आहेत. देवेंद्र फडणवीस साहेबांनी ह्यांना उमेदवारी दिलेली आहे आणि यांच्या उमेदवारीचा उद्देश फक्त मताचं विभाजन करणं एवढंच आहे. अर्थात असं वक्तव्य एवढ्या जबाबदार माणसानं करणं की जो या राज्याचे 20 वर्ष ते मंत्री होते आणि अशा मंत्री राहिलेल्या माणसांनी भर सभेमध्ये असं वक्तव्य करणं आणि त्याचाही दाखला देताना त्यांनी असं सांगितलं की मी पळसदेवला गेलो होतो आणि तिथं एक माणूस मला म्हणला की प्रवीण भैयाची उमेदवारी भाजपची आहे आणि ती बी टीम आहे. आणि त्या त्या माणसाचं वक्तव्याचा दाखला घेऊन तुम्ही जर भर सभेमध्ये लोकांमध्ये संभ्रम निर्माण करत असाल तर ह्याचा सुद्धा आम्ही या ठिकाणी धिक्कार करतो. तुम्ही लोकशाही मार्गाने इलेक्शन लढवा, आपले मुद्दे लोकांसमोर मांडा, परंतु आमच्या उमेदवारीच्या बाबतीत यामध्ये संभ्रम निर्माण करण्याचं काम काल हर्षवर्धन पाटील साहेब यांनी केलं, याबद्दल त्यांचा सुद्धा आम्ही निषेध करतो. त्यांच्याकडे कुठला पुरावा नसताना हा बाबा फडणवीस साहेबांनी फोन करून त्यांना सांगितलं असतं आणि ते जर म्हणले असते की फडणवीस साहेबांचा मला फोन आला होता, तर एक वेळ लोकांनी थोडाफार 1% तरी त्याच्यावर विश्वास ठेवला असता. परंतु तसं न करता काहीतरी पुढ्या सोडण्याचं काम या ठिकाणी दोन्ही उमेदवार आमच्या उमेदवाराच्या बाबतीत करत आहेत. हा अपमान आमचा नाही किंवा आमच्या उमेदवाराचा नाही, तर हा जो अपमान आहे त्यांनी आम्हाला बी टीम म्हणून या ठिकाणी आमच्याबद्दलची वाक्य वापरली. तो तिथं 15,000 जी लोकं आली होती सर्वसामान्य मतदार, या इंदापूर तालुक्यातील 3.5 लाख मतदाराचा या ठिकाणी अपमान आहे. कारण परिवर्तन विकास आघाडीचे कार्यकर्ते आणि उमेदवार दिवस रात्र या तालुक्यामध्ये प्रचार करत फिरत आहे. त्यामुळं आम्ही कुठलीही बी टीम नाही. तुम्ही अशा प्रकारची वक्तव्य करून लोकांमध्ये संभ्रम निर्माण करून तुम्हाला यातनं एकही मत वाढणार नाही. लोकांमध्ये संभ्रम निर्माण करून आजपर्यंत आपण राजकारण केलं आणि अशा हातखंडे अजून पुढच्या 4-5 दिवसामध्ये नवीन नवीन प्रकारच्या अफवासुद्धा पसरवण्याचं काम या ठिकाणी होणार आहे. त्याचा आम्ही या ठिकाणी तीव्र शब्दामध्ये त्याचं खंडन करतो, त्याचा धिक्कार करतो. आता खरी लढत मी असं म्हणतो की आपणही बघताय सगळे पत्रकार बंधू आहे, खरी लढत ही विद्यमान आमदार आणि प्रवीण भैया मानेमध्ये यांच्यामध्येच आहे सध्या.
परिवर्तन विकास आघाडीचा, परिवर्तन विकास आघाडीचा. प्रवीण भैया तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्रवीण भैया तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
सतत कार्यकर्त्यांना कमी लेखण्याच्या प्रवृत्तीमुळे हर्षवर्धन पाटील हे तिसऱ्या क्रमांकावर या ठिकाणी गेलेले आहेत आणि विद्यमान आमदार हे दुसऱ्या क्रमांकावर आलेत असं आजचं चित्र आहे. आणि सर्वसामान्य जनतेने प्रवीण भैया माने हा त्यांच्या मनातला उमेदवार आहे असं आम्हाला वाटतं. या ठिकाणी प्रचार चांगल्या पद्धतीने चालू आहे आणि हे जे धमकीचं सत्र आहे दोन्ही उमेदवाराकडून ते कुठंतरी थांबलं पाहिजे किंवा संभ्रम निर्माण करण्याचं जे सत्र आहे ते कृपा करून आपण या ठिकाणी नाही थांबवलं तर इथनं पुढच्या काळामध्ये आम्ही जशास तसे उत्तर देऊ. आम्ही लोकशाही मार्गानेच या ठिकाणी प्रचार करत आहोत. आमचं कुठलंही वक्तव्य या ठिकाणी तुम्ही बघा, कुठलंही वक्तव्य आम्ही तुमच्याबद्दल चुकीचं केलं नाही. तुम्ही तुमचे मुद्दे मांडा, आम्ही आमचे मुद्दे मांडतोय. आणि या ठिकाणी मला आवर्जून ह्या पत्रकार परिषदेमध्ये सांगायचं आहे की सर्वसामान्य इंदापूर तालुक्यातील जनतेने ही पत्रकार परिषद जवळजवळ सर्वच लोक बघतायत, सर्वच कार्यकर्ते बघतायत. एक अतिशय खालच्या लेवलचे प्रकार या ठिकाणी आमच्या उमेदवारीच्या बाबतीत चालू आहे. त्यांना वाटतंय आम्ही अशा गोष्टी केल्या तर ही लोक घाबरतील, कारण प्रशासन त्यांच्या ताब्यात आहे. त्यांनी एक योजना या ठिकाणी दोघांनी मिळून आखली. हे दोघंही एकच आहे, एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. आजी माजी आमदार मंत्री ह्यांना तिसरा माणूस सहन होत नाही की तालुक्यात या ठिकाणी तिसरा एक व्यक्ती सर्वसामान्य कुटुंबातला तालुक्याचा आमदार होऊ बघतोय, ही गोष्ट त्यांना सहन होत नाही. त्यामुळं प्रशासनाचा गैरवापर प्रचंड प्रमाणात या इंदापूर तालुक्यामध्ये झालेला आहे. ज्यावेळेस प्रवीण भैया माने यांची फॉर्म काढून चिन्ह वाटपाचा ज्यावेळेस प्रसंग होता, त्यावेळेचा प्रसंगसुद्धा सर्वसामान्य लोकांना कळाला पाहिजे. आम्ही तर भाषणातनं सांगतोय, पण मीडियाच्या माध्यमातून तो एकाच वेळेस अनेक लोकांना कळेल म्हणून ही सगळी माहिती मी आपल्याला देतोय की त्यांनी दुसऱ्या एका उमेदवाराला त्या ठिकाणी ज्यावेळेस प्रवीण माने यांनी पहिल्यांदाच किटली हे प्राधान्याने चिन्ह मागितलं होतं, त्यांनी दुसऱ्याही उमेदवाराला त्याच प्राधान्याने ते किटली हे चिन्ह मागायला लावलं आणि त्या उमेदवाराची कुठल्या इच्छासुद्धा नव्हती त्यावेळेस, तो उमेदवार पण उपस्थित नव्हता, तरी पण त्यांनी त्यांच्या प्रतिनिधी त्या ठिकाणी उपस्थित असताना त्याला किटली हे चिन्ह द्यावं म्हणून निवडणूक जे मुख्य अधिकारी आहेत तिथले पांढरे साहेब यांच्यावर प्रचंड दबाव आणला आणि शेवटी त्या दबावाला बळी पडून प्रशासनाने सुद्धा त्या ठिकाणी खरं तर प्रवीण मानेंनी सुरुवातीला चिन्ह मागितलं तर द्यायला काय अडचण नव्हती, उमेदवार पण तिथं पहिला फॉर्म होता प्रवीण मानेंचा आणि उमेदवार पण तो दुसरं किटलीचं चिन्ह मागणारा तिथं उपस्थित नसताना केवळ प्रतिनिधीच्या जोरावर त्यांनी चिठ्ठ्या टाकायचा निर्णय घेतला. प्रतिनिधी म्हणजे स्पॉन्सर्ड प्रतिनिधी जो होता त्याचा प्रतिनिधी पण नसताना त्या उमेदवाराचा कोण चिन्ह मागत होतं हे शेवटी पांढरे साहेबांनी त्या ठिकाणी निर्णय घेतला. आम्ही त्यांना म्हणजे प्रवीण भैया सगळी मंडळी सांगत होती की बाबा, वकील सांगत होती की तुम्ही असं करू नका, तो उमेदवारच इथं नाही आहे उपस्थित, तर तुम्ही कशासाठी या गोष्टी करताय. परंतु प्रशासनाने सुद्धा आम्हाला त्यावेळेस आमचं काय ऐकलं नाही आणि त्यावेळेस चिठ्ठ्या टाकायचा निर्णय घेतला. परंतु परमेश्वरालाच प्रवीण भैयांची उमेदवारी मान्य आहे, त्यामुळं त्या चिठ्ठीमध्ये प्रवीण भैया माने यांनाच किटली हे चिन्ह मिळालं. म्हणजे चिन्ह मिळून देण्यापासून जर तुमचं प्लॅनिंग असेल तर ही गोष्ट अतिशय चिंताजनक, खेदजनक आहे. आणि एवढ्यावरच ते थांबले नाहीत. आता शेवटचा काही ठिकाणी आमचे बॅनर पण फाडण्याचा प्रयत्न केला, शहा गावात आमचे बॅनर फाडले. ठीक आहे, आम्ही ह्या गोष्टींना घाबरत नाही. आणि अंतुर्ण्यामध्येही तो प्रकार झाला असो, ह्या गोष्टीला कुणीही मतदार भीक घालत नाही त्या ठिकाणी. सगळ्यात मोठा प्रकार यांनी काय केला की शेवटची सभा, आता काय झालंय ह्या निवडणुकीचं जे चित्र आपण बघितलं तर हे दोन्ही उमेदवार आज प्रचारामध्ये स्वतःच्या चेहऱ्यावरच मत मागत नाहीयेत.
एकाने पवार साहेबांचा चेहरा पुढे केलाय, एकाने अजितदादांचा चेहरा पुढे केलाय आणि ते म्हणतात आमच्याकडे बघून नाही, ह्यांच्याकडे बघून मतदान करा. अरे मग तुमच्याकडे बघून मतदान करा म्हणायची सुद्धा तुमची मतदारांना हिंमत होत नाही, तर तुम्ही इलेक्शनला सामोरं कशाला जाताय? आणि पवार साहेबच उभा राहिलेत या ठिकाणी, अशी सुद्धा भाषणात त्यांची वक्तव्य होत आहेत. सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न केला जातोय. स्वतःची तुलना पवार साहेबांबरोबर करून लोकांमध्ये संभ्रम निर्माण करायचा. आता एक व्हिडिओ आला, त्या व्हिडिओमध्ये एक माणूस रडतोय आणि तिथं हे नवीन जे युवा नेते आहेत ते पण रडतायत. आता तो माणूस कोण आहे, तर जो माझा 15 वर्ष ड्रायव्हर होता, त्याचा मला फोन आला. त्या बिचाऱ्याची भावना चांगली होती, तो गहीवरून आला म्हणून रडला का तो त्यांच्यासाठी रडत नव्हता, तो माझ्यासाठी रडत होता. परंतु ह्यांनी ठीक आहे, आता हा प्रचाराचा भाग असतो, असो, त्याच्याकडे आपल्याला दुर्लक्ष करायचं, परंतु त्यातनंही सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न केला. पवार साहेबाचा चेहरा पुढे केलाय, पवार साहेबांकडे बघून मतदान करा म्हणता, मग तुम्ही काय केलं 25-30 वर्षामध्ये? तुम्ही तुमच्या चेहऱ्यावर मत मागा ना. आणि हेडलाईन काय केली, चेहरा जुना जोश नवा. अहो जुन्या चेहऱ्याला कसा जोश येईल नवा? नव्या पिढीला नवीन चेहरा पाहिजे. अरे टॅगलाईन तरी व्यवस्थित वापरा. जुना चेहरा तुम्ही स्वतःला जुना चेहरा म्हणताय, हरकत नाही. शेवटी ते प्रचाराचे त्यांचे मुद्दे आहेत, मी काय त्यांच्यावर जास्त भाष्य करणार नाही आणि त्यांच्यावर विनोदही मला करायचा नाही. हा विषय सिरियस आहे. तुम्ही स्वतःच्या नावावर मतं मागा, पवार साहेबांच्या नावावर कृपा करून मत मागू नका या ठिकाणी. आणि दुसरे जे उमेदवार आहेत ते म्हणतायत की अजितदादांचा चेहरा बघून मतदान करा, माझ्याकडे बघूच नका म्हणतात. अरे मग तुम्ही म्हणताय की इकडे कुठं हजारो कोटीची विकास कामं केली, तर तुम्ही तुमच्या चेहऱ्यावर मतदान करा मागा ना. तसा आमचा अपक्ष जो उमेदवार आहे प्रवीण भैया माने जे आहेत, त्यांना सुद्धा या ठिकाणी एक त्यांना लोकांना एक त्यांची का पसंती आहे सांगतो. किमान प्रवीण भैया माने स्वतःच्या चेहऱ्यावरच मत मागतायत. त्यांना काय कुठल्या नेत्याचा चेहरा नाहीये, त्यांना दुसऱ्या पक्षात गेलं असतं तर तिथंही त्यांना तिकीट मिळालं असतं. स्वतःच्या चेहऱ्यावर मत मागणारा एकमेव उमेदवार ह्या इलेक्शनमध्ये आहे, ते म्हणजे प्रवीण भैया माने. तर आता ह्यांना ते सहन होत नाहीये, लोकांचा वाढता पाठिंबा सहन होत नाही, म्हणून त्यांनी एक अतिशय खालचा आणि हिडीस प्रकार या ठिकाणी केला आहे की शेवटची जी सभा असते ती सर्वात महत्त्वाची असते. आतापर्यंतचा इंदापूर तालुक्याचा इतिहास आहे की प्रमुख उमेदवारांची सभा शेवटची, म्हणजे 5 वाजता 18 तारखेला जो प्रचार संपतो तो शेवटची सभा, साधारणपणे सांगता सभा ज्याला आपण म्हणतो, त्या सांगता सभेचं नियोजन प्रत्येक पक्ष हा इंदापूरमध्येच करत असतो, तालुक्याच्या ठिकाणी या शहरामध्ये ते नियोजन होत असतं. यांनी काय केलं, सगळे ग्राउंड बुक करून टाकले. मला सांगा, एकच नेता येणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षा अजित पवार गटाने हा प्रकार केला आहे त्या ठिकाणी की मार्केट कमिटीचं पण ग्राउंड त्यांनी बुक केलंय आणि आपल्या तहसील कचेरीच्या शेजारचं जे ग्राउंड आहे तिथं हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे म्हणून त्यांनी ते बुक केलंय. मला सांगा, सभा आणि हळदी कुंकू एका पक्षाची एका वेळेस होती का हो? सांगता सभा होती का मला सांगा? आणि हळदी कुंकू घ्यायला तुम्हाला तीच वेळ मिळाली का?
म्हणजे केवळ आम्हाला ग्राउंड मिळू नये म्हणून या ठिकाणी प्रशासनाचा गैरवापर, मार्केट कमिटीची सत्ता त्यांच्या हातामध्ये आहे त्याचा गैरवापर. आणि इथल्या निवडणूक आयोगांना माझी कळकळीची विनंती आहे की हळदी कुंकाचा कार्यक्रम जर तुम्ही इकडे घेणार असाल तर सभा ऐकायला कोण जाणार आहे तिकडे त्यांची? केवळ आम्हाला ग्राउंड उपलब्ध होऊ नये म्हणून या ठिकाणी हा प्रकार केला आहे, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. परंतु या ठिकाणी मी त्यांना ठणकावून सांगतो की ज्या गावच्या बाबळी असतात त्या गावच्याच बोरी असतात. आम्हाला जनतेचा या ठिकाणी पाठिंबा आहे. आम्ही पण सर्व कार्यकर्ते 20-20 30-30 वर्ष झाले या ठिकाणी काम करतोय. आम्ही सांगता सभा ही इंदापूरमध्येच शेवटची घेणार आणि ते ठणकावून सांगतो, चांगल्या पद्धतीने इंदापूर शहरामध्येच आम्ही त्या ठिकाणी घेणार आहे. त्यामुळं सभेचं ठिकाण कुठलं जरी असलं तर त्याचंही सांगतो, ते ठिकाण प्रियदर्शनी स्कूल जे आहे तहसील कचेरीच्या मागे, म्हणजे हळदी कुंकाचा कार्यक्रम ह्यांचा इकडं होईल, सांगता सभा मार्केट कमिटीत चालेल आणि प्रियदर्शनी स्कूल जे तहसील कचेरीच्या मागे आहे त्या ग्राउंडवर आमची सांगता सभा फार मोठ्या स्वरूपात इथं होणार आहे. त्याला सामान्य मतदार उपस्थित राहणार आहेत. त्यामुळं राजकारणात आम्हाला एवढंच सांगायचं आहे की राजकारण राजकारणाच्या पद्धतीने असावं, पण एखाद्या उमेदवाराला एवढ्या खालच्या पातळीवर येऊन प्रशासनाला वेठीस धरून गुंडांची मदत घेऊन आपण त्रास देऊ नये. त्याचा यत्किंचितही फरक आमच्या प्रचारावर होणार नाही. आमचा प्रचार व्यवस्थितपणे चालू आहे. गावोगावी आमचे कार्यकर्ते, आमच्या महिला भगिनी घरोघरी जात आहेत, प्रचार पत्रकं वाटतायत, लोकांना आमची भूमिका पटवून देत आहेत. त्यामुळं अशा गोष्टींचा कुठलाही फरक या ठिकाणी आमच्या उमेदवारीवर होणार नाही. आम्ही कुणाची बी टीम नाही. आम्ही ही निवडणूक जिंकण्यासाठी या मैदानात उतरलेलो आहोत आणि प्रवीण भैया माने निश्चितपणे या तालुक्याचे आमदार 23 तारखेला झालेले आपल्याला दिसतील. आता आम्हाला जे सांगायचं होतं ते आम्ही या ठिकाणी सांगितलंय. आता ज्यांनी प्रवेश घेतलेत त्यांचे प्रवेश या ठिकाणी ज्यांचे झालेले आहेत त्यांचं मी पुन्हा एकदा परिवर्तन विकास आघाडीचे उमेदवार प्रवीण माने आणि आमच्या सर्व कार्यकर्त्याच्या वतीने स्वागत करतो, त्यांचा आभार मानतो. आणि इथं तुमचा सन्मानच होईल अशी ग्वाही या ठिकाणी मी देतो. यानंतर प्रवीण भैया माने दोन शब्द बोलतील.